एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देत मराठा आंदोलकांनी मुंबईत एंट्री केली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेटिअरची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच सातारा आणि औंध संस्थांच्या गॅझेटची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबईत आझाद मैदानात आमरण उपोषण केलं होतं. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे मुंबईत दाखल झाले होते. त्यांच्या या उपोषणाला वेगळं वळण लागू नये म्हणून सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी हैदराबाद गॅझेटिअरची अंमलबजावणी करण्यासाठी मान्यता देत GR काढून उपोषणावर तोडगा काढला होता. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी सापडतील आणि ज्यांच्याकडे पुरावे सापडतील अशा मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. मात्र गेल्या 3 महिन्यात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातून केवळ 594 अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्यातल्या केवळ 98 अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे. त्यामुळे आता मराठा समाजाकडून अर्ज का केले जात नाही आहेत, जरांगे पाटील यावर काय म्हणालेत आणि कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज प्राप्त झाले होते याचीच माहिती सांगणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करत राज्यभरातल्या मराठा बांधवांना एकत्र करून मोठं आंदोलन केलं होतं आणि सरकारला त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडलं होतं. लाखोच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले होते. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना हैदराबाद गॅझेटिअरनुसार ओबीसी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशी मागणी केली होती. त्यानंतर सरकारनं GR काढत त्यांची ही मागणी मान्य केली होती. सरकारनं मनोज जरांगे पाटलांची मागणी मान्य करून आता साधारणतः 3 महिने झाले आहेत, पण या 3 महिन्यात केवळ 98 लोकांनाच ओबीसी प्रमाणपत्र मिळालं आहे. खरं तर मंडळी, गेल्या 3 महिन्यात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातून केवळ 594 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यातील केवळ 98 लोकांच्या नोंदी हैदराबाद गॅझेटिअरनुसार बरोबर आहेत. आता कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज आले आणि किती अर्ज मान्य झाले यावर एक नजर टाकूयात. यामध्ये मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये संभाजीनगरमधून 14 अर्ज प्राप्त झाले होते, परंतु यामधून एकही अर्ज मान्य झाला नाही. तर Parbhani तून सर्वात जास्त 445 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी केवळ 47 अर्ज मान्य झाले. तर Jalna मध्ये 78 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यातले 8 अर्ज मान्य झाले. Hingoli मधून 5 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी 3 अर्ज मान्य झाले. Nanded मधून देखील 5 अर्ज प्राप्त झाले होते आणि ते सर्व अर्ज झाले. तर Beed मध्ये 12 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी 9 अर्ज मान्य झाले. Latur मधून देखील 12 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यातील 9 अर्ज मान्य झाले. तर धाराशिवमधून 13 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 4 अर्ज हे मान्य झाले. एकंदरीत ही आकडेवारी बघता मराठ्यांनी एवढं मोठं आंदोलन केलं पण अर्ज करायला मात्र मराठी मागे का सरकले, यावर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एबीपी माझाच्या एका वृत्तानुसार मनोज जरांगे पाटलांना जेव्हा मराठा समाजाचे अर्ज कमी प्रमाणात येत आहेत असा प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हणाले की आमचे खेड्यापाड्यातले लोक गरीब आहेत, गरिबांना लवकर लक्षात येत नाही की अर्ज कसा करायचा. गाव पातळीवर ज्या समित्या गठीत करण्याचं ठरलेलं आहे ते अद्याप झालेलं नाही, त्यामुळे लोकांना अर्ज कुठे करायचा हे समजत नाही. अनेक ठिकाणी तर अधिकारी आदेशच नसल्याचं सांगत आहेत, त्यामुळे अर्ज कमी आहेत. पुढे त्यांनी फडणवीस साहेबांनी अधिकाऱ्यांना सक्त आदेश द्यावेत आणि सांगावं की आम्ही हैदराबाद गॅझेटचा GR काढलेला आहे आणि तुम्ही लोकांना सांगा की अर्ज करा, ज्यांना अर्ज केलेला आहे त्याला तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले पाहिजेत. पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्री साहेब आणि विखे पाटील साहेबांना सांगणं आहे की तुम्ही मराठा समाजाच्या हितासाठी GR काढलेला आहे, अधिकाऱ्यांना तुम्ही तातडीचे आदेश द्या की ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र द्या. शिंदे समितीला आदेश द्या की त्यांनी नोंदी तात्काळ शोधाव्या. हैदराबाद गॅझेटियरच्या GR प्रमाणे मराठ्यांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या अशी विनंती त्यांनी केली. आणि सोबतच 1 तारखेपासून ते मराठवाड्यात सगळीकडे फिरून मराठ्यांना अर्ज भरण्यासाठी आवाहन करणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान याबाबत राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की जरांगे पाटील यांनी जी खंत व्यक्त केली आहे त्याची माहिती मी घेतली आहे. हा निर्णय झाल्यानंतर इतक्या कमी प्रमाणात प्रमाणपत्र मिळणं ही लक्ष देण्याची बाब आहे. जिथं कुठं अडवणूक होत असेल त्यासाठी आम्ही लवकरच हेल्पलाईन नंबर सुरू करणार आहोत. प्रमाणपत्र मिळण्यास अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी मदत केली जाईल. मी सर्व लोकप्रतिनिधींना सुद्धा सूचना देत आहे की या शासन निर्णयातून ज्या ज्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळण्याच्या अडचणी आहेत त्या ठिकाणी लक्ष घालावं. स्थानिक पातळीवर समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने काम सुरू आहे. त्यामुळे निश्चितच शासन निर्णयानंतर लाभार्थ्यांना लाभ मिळेल आणि हा आकडा सुद्धा वाढत जाईल, त्यांच्या मागणीचा विचार पूर्णपणे केला जाईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पण मंडळी, हैदराबाद गॅझेटिअर नंतर अर्जदारांची संख्या जरी कमी झाली असली तरी हे गॅझेटिअर लागू होण्याच्या आधीच जुन्या शासन निर्णयानुसार 2,65,000 अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यातल्या 2,63,000 लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं आहे अशी माहिती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. खरं तर सरकार आधी पण ठाम होतं की ज्यांच्याकडे पुरावे असतील त्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिले जातील आणि आता हैदराबाद गॅझेटिअर लागू झाल्यानंतर देखील सरकार त्यांच्या निर्णयावर ठाम आहे. ओबीसी मध्ये यायचं असेल तर पुरावा द्या, नोंदी दाखवा. त्यामुळे आता मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत नाहीत का, की अर्ज करण्याची प्रक्रिया अवघड आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर सरकारनं मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्यानंतर मराठा बांधवांनी मोठ्या जल्लोषात गुलाल उधळला होता. पण आता अर्ज कमी येण्याचं कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.